नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी चांगले वाण आपण आपल्या शेतामध्ये वापरणं गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि परिपक्वता कालावधीनुसार हे वाण आपण सिलेक्ट केले पाहिजेत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे चार प्रकारचे वाण आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतात. त्यामध्ये एक नंबरचा वाण असतो अति लवकर येणारा वाण, म्हणजेच ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये येणारा वाण. त्याचबरोबर दोन नंबरचा वाण आहे लवकर येणारा वाण, पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसाचा परिपक्वता कालावधी या वाणांचा असतो. शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचे सोयाबीन पिकाचे वाण असतात ते असतात मध्यम कालावधीमध्ये परिपक्व होणारे वाण. हे पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसामध्ये परिपक्व होत असतात. त्याचबरोबर चार नंबरचे जे वाण असतात ते असतात उशिरा येणारे वाण, म्हणजेच एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसांचे वाण. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं किती जमीन आहे आणि आपण कोणता वाण कोणत्या जमिनीसाठी आणि परिपक्वता कालावधीनुसार निवड केली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचा अति लवकर येणारा वाण जर पाहिला तर तो आहे एम ए यू एस सत्तेचाळीस, म्हणजेच परभणी सोना. हा वाण परभणी कृषी विद्यापीठानं विकसित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी जर पाहिला तर ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा कालावधी असतो. त्याचबरोबर आपण या वाणाचं बारा ते पंधरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून उत्पन्न काढू शकता. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या झाडावर पिंगट लव असून पक्वतेनंतर शेंगाचा रंग गडद तपकिरी होतो. संकरित कापूस, ज्वारी आणि तुरीमध्ये आंतरपिकास योग्य असा वाण आहे. परिपक्वतेनंतर लवकरात लवकर या वाणाची काढणी करावी लागते. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचा परिपक्वता कालावधीनुसार दुसरा प्रकार आहे पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसामध्ये परिपक्व होणारे वाण. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस हा वाण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्ये पाहिली तर शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या पानांचा पसारा कमी आणि निमुळतं पान असतं. शेतात दाटोळा न झाल्यामुळं बुडापासून शेंगा शेंड्यापर्यंत शेंगात शेंगा आपल्याला पाहायला मिळतात. तब्बल साठ ते सत्तर टक्के शेंगा चार दाण्याच्या असतात. कापणीस उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत. शेतकरी मित्रांनो, हे जे लवकर येणारे वाण आहेत ते आपण हलक्या किंवा कोरडवाहू किंवा कमी पावसामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे तिसऱ्या प्रकारातील जे वाण असतात ते असतात मध्यम कालावधीचे वाण, म्हणजेच पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाचा कालावधी या वाणांच्या परिपक्वतेसाठी लागतो.
शेतकरी मित्रांनो, के डी एस सातशे त्रेपन्न म्हणजेच फुले किमिया हा वाणसुद्धा शेतकऱ्यांमध्ये फार लोकप्रिय आहे. या वाणाचा परिपक्वता कालावधी हा पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे. तांबेरा रोगास हा वाण कमी बळी पडतो. या वाणाची पेरणी करण्यासाठी प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण वीस ते पंचवीस किलो बियाणं हे पेरणीसाठी वापरलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याच प्रकारातील दुसरा वाण आहे के डी एस नऊशे ब्याण्णव म्हणजेच फुले दुर्वा. तांबेरा रोग, जांभळे दाणे, जीवाणूजन्य ठिपके, मध्यम प्रतिकारक्षम दाणे, मोठ्या आकाराचे दाणे, हार्वेस्टरने काढता येण्यासारखं फुले दुर्वा हे वाण आहे. याचा सुद्धा परिपक्वता कालावधी हा पंच्याण्णव ते शंभर दिवसांचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे एस तीनशे पस्तीस हा सुद्धा वाण याच प्रकारामध्ये मोडतो. परिपक्वता कालावधी जर पाहिला तर पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसाचा परिपक्वता कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, हा वाण जो आहे तो तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. कापणीस उशीर झाला तरी याच्या शेंगा फुटत नाहीत, त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान कमी होतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जवाहर कृषी विद्यापीठाचा जे एस तीनशे पस्तीस वाण याच प्रकारामध्ये मोडणार आहे. या वाणाचा सुद्धा कालावधी पंच्याण्णव ते शंभर दिवसांच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाचं उत्पन्न सुद्धा आपण पंधरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून काढू शकता. या वाणाची वैशिष्ट्ये पाहिली तर फुलाचा रंग जांभळा असतो, दाना मध्यम आकाराचा असतो. पक्वतेनंतर पाच ते सात दिवस शेंगा न फुटता शेतात उभा राहू शकतो. आंतरपिकास योग्य असा वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच प्रकारामध्ये मोडणारा दुसरा वाण आहे एम ए यू एस एकाहत्तर म्हणजेच समृद्धी. हा वाणसुद्धा पंच्याण्णव ते शंभर दिवसाच्या दरम्यान परिपक्वता कालावधी आहे. त्याचबरोबर आपण या वाणाचं सुद्धा पंधरा क्विंटलपर्यंत प्रति एकरी उत्पन्न काढू शकता. फुलांचा रंग जांभळा असून दाना टपोरा आहे. पक्वतेनंतर दहा ते बारा दिवस शेंगा न फुटता शेतात उभा राहू शकतो आणि हा सुद्धा वाण आंतरपिकासाठी योग्य आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच प्रकारामध्ये मोडणारा दुसरा वाण आहे शक्ती म्हणजेच एम ए यू एस एक्क्याऐंशी आणि एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न. सर्वसाधारणपणे पंच्याण्णव ते शंभर दिवस परिपक्वता कालावधी आहे. या वाणाचा फुलांचा रंग जांभळा असून दाना टपोरा आहे. पक्वतेनंतर दहा ते बारा दिवस शेंगा न फुटता शेतात उभा राहू शकतो. त्याचबरोबर आंतरपिकासाठी योग्य आहे. एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न हा वाण खोडमाशीसाठी सहनशील आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे उशिरा येणारे वाण जर पाहिले तर एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसाचा कालावधी या वाणांच्या परिपक्वतेसाठी लागत असतो. यामध्ये आपण एम ए यू एस एकशे बासष्ट हा वाण पाहू शकता. शंभर ते एकशे तीन दिवसाचा परिपक्वता कालावधी आहे. यंत्राद्वारे काढणीसाठी उपयुक्त असा वाण आहे. त्याचबरोबर शारीरिक पक्वतेनंतर दहा ते बारा दिवस याच्या शेंगा फुटत नाहीत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचं उत्पन्नसुद्धा पंधरा ते अठरा क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून आपण काढू शकता.
शेतकरी मित्रांनो, याच प्रकारातील पुढचा वाण आहे फुले संगम म्हणजेच के डी एस सातशे सव्वीस. या वाणाविषयी अधिक माहिती घ्यायची झालं तर शेतकरी मित्रांनो, फुले संगमला मध्यम आणि भारी जमीन लागते. या वाणाला पाण्याचा ताण पडल्यास याची फुलं गळू शकतात. म्हणजेच हे वाण फक्त बागायती शेतीसाठी उपयुक्त आहे. हे वाण परिपक्व झाल्यानंतर काढणीस उशीर झाला तर शेंगा तडकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एम ए यू एस सहाशे बारा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि एम ए सी एस बारा एक्क्याऐंशी आगरकर संशोधन संस्था पुणे हे हलक्या जमिनीसाठी वाण योग्य आहेत आणि हे दोन्ही वाण पाण्याचा ताण सहन करू शकतात. फक्त फरक एवढाच आहे की बारा एक्क्याऐंशी हे वाण सहाशे बारापेक्षा पंधरा दिवस उशिरा काढणीस येतं आणि काढणीस उशीर झाला तरीही याच्या शेंगा तडकत नाहीत. शेतकरी मित्रांनो, फुले संगम हे वाण पोषक असून जिरायत क्षेत्रात हे वाण घेतल्यास याची उत्पादकता घटू शकते. शेतकरी मित्रांनो, फुले संगमचं उत्पन्न जर पाहिलं तर आपण प्रति एकर क्षेत्रामध्ये पंधरा ते अठरा क्विंटल बागायती क्षेत्रामध्ये याचं उत्पन्न प्रति एकर क्षेत्रामधून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच प्रकारातील पुढचा वाण आहे फुले अग्रणी म्हणजेच के डी एस तीनशे चव्वेचाळीस. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा सुद्धा परिपक्वता कालावधी हा शंभर ते एकशे पाच दिवसाच्या दरम्यान असतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुले कल्याणी म्हणजेच डी एस दोनशे अठ्ठावीस हा सुद्धा वाण शंभर ते एकशे पाच दिवसाच्या दरम्यान आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणांपैकी आपण कोणताही वाण आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि कालावधीनुसार निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपली जमीन जर हलकी असेल आणि आप कोरडवाहू लागवड करायची असेल तर आपण कमी कालावधीमध्ये येणारे वाण या ठिकाणी निवड करू शकता. त्याचबरोबर आपली जमीन ही मध्यम प्रकारची आहे आणि आपल्याला जर पाऊस पडला नाही तर आपण आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर आपण या ठिकाणी फुले किमिया, फुले दुर्वा, जे एस तीनशे पस्तीस हे वाण त्या ठिकाणी वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपली जमीन ही भारी असेल आणि आपल्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर आपण फुले संगम किंवा फुले कल्याणी किंवा फुले अग्रणी यापैकी कोणताही वाण या ठिकाणी निवड करून लागवड करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये पाणी साठतं त्या जमिनीमध्ये आपण बेड करू शकता आणि उताराच्या साईडला चर काढून ठेवू शकता. म्हणजेच भरपूर पाऊस झाला तरी आपल्या पिकाला धोका निर्माण होणार नाही. शेतकरी मित्रांनो, यापुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सोयाबीन लागवडीविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळं आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, आपली शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर अठराशे एकशे ऐंशी पंधरा एक्कावन्न टोल फ्री क्रमांक यावरती सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज फोन करून शेतीविषयक माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
त्याचबरोबर हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर आपण आपल्या ग्रुपमध्ये शेअर करू शकता. धन्यवाद.